आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मागच्या वर्षी एक वर्ष झालं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार होते आणि आपल्या सर्वांचे नेते जे की मोहनदादा जगताप, तालुक्याचे अध्यक्ष आपलं सॉरी आधी साल भैया चाऊस, माजी नगराध्यक्ष माजलगाव बीड जिल्ह्याचे नेते, तसेच तालुका अध्यक्ष युवराज काका लगड, शेख मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले यादव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचे नावं घेणं म्हणजे वेळ न जाता तरी पण काही लोकांचे नावं घ्यावं लागतील. गणेशरावजी थोरात असतील, अक्रम भैया जरगर असतील, वकील साहेब असतील, शेख समीर असतील, जे जिलानी मकानदार या ठिकाणी उपस्थित असलेले सोनवणे, या ठिकाणी असणारे सगळे ढगे, बिभीषणरावजी गायकवाड, या ठिकाणी उपस्थित असणारे श्री शेटे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 10 प्रभागातील इच्छुक उमेदवार आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बंधूंनो, हे निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची किंवा लोकसभेची नाही, ही निवडणूक आपल्या किल्ले धारूर ऐतिहासिक शहरातील या नगर परिषदेची निवडणूक आहे. गेल्या 9 वर्षापूर्वी या शहराची निवडणूक झाली होती, तेव्हा मोहनदादा कुठल्याच पक्षामध्ये नव्हते आणि ज्या पक्षात होते त्या पक्षामध्ये फारसं काही महत्व देत नसल्यामुळे ते बाजूला पडले होते. म्हणून मोहनदादांनी आणि साल भैयांनी माजलगाव आणि धारूर शहरामध्ये शहरी विकास आघाडी स्थापन करून आपण या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये माजलगावमध्ये साल भैया चाऊस हे भरघोस अशा मतानं त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाले. त्या ठिकाणी 14 नगरसेवक निवडून आले. धारूरमध्ये विकास आघाडीच्या माध्यमातून मी सुद्धा नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली. मागच्या पंचवार्षिकला आपल्या या धारूर शहराच्या नगर परिषदेचं आरक्षण सोडत झालती, त्यामध्ये ओबीसी पुरुषाला आरक्षण सुटलं होतं. त्यामुळं एवढं काय महत्व त्या निवडणुकीला लोकांना वाटत नव्हतं. आता या शहरातली जनता संभ्रमात पडली होती, बाप्पा आणि दादा, की हे आरक्षण कशाला सुटतंय. आणि आरक्षण ह्याच्यासाठी होतं की बाबा ज्या आरक्षणामध्ये लोक निवडून गेले त्या लोकांनी या शहराचं किती वाटोळं केलं, आलेला निधी कशा प्रकारे वापरला, एक एक दीड दीड महिना शहरामध्ये पाणी येत नाही, आता या वर्षामध्ये मी नगर परिषदेचं रेकॉर्ड तपासलं, मी शिवला विचारलं तर फक्त 17 वेळा पाणी आलं. 17 वेळा एक वर्षात 12 महिन्यामध्ये 17 वेळेस पाणी आलं. म्हणजे इथं काय माणसं राहतात का जनावर राहतात हेच कळत नाही. शेतामध्ये जर आपण गाय म्हैस बैल पाळला तर त्याला सकाळी पाणी पाजतो, दुपारी पाणी पाजतो आणि संध्याकाळी पाणी पाजतो. परंतु इथले लोक सगळे वाऱ्यावर सोडले. योजना कुठली आली की त्या योजना विरोध करायचा. ती योजना आधी हायकोर्टात जायची, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जातील, पुन्हा तडजोड झाल्यानंतर ती योजना धारूरच्या नगरपालिकेची कार्यान्वित होती. अशा प्रकारची या ठिकाणची परिस्थिती आहे. जे मागच्या 5 वर्षापूर्वी या नगराध्यक्ष होते भाजपचे, त्यांनी या शहरामध्ये प्रत्येक काम अडवण्याचं काम केलं. आपल्या ST डेपोला महाराष्ट्र शासनाकडून मंजुरी मिळाली होती. 1 कोटी 50 लाख रुपयाचं या ठिकाणी डेपोला बजेट पडलं होतं आणि ST महामंडळाने त्या डेपोच्या इमारतीकरता रितसर बांधकाम परवाना द्यावा म्हणून नगर परिषदेकडे मागणी केली होती. 2 वर्ष बांधकाम परवाना दिला नाही म्हणून ते पैसे परत गेले. जनावरांच्या दवाखान्याची 75 लाख रुपये निधी जिल्हा परिषदेने टाकला होता बाप्पा तुम्ही, त्याची सुद्धा भैया बांधकाम परवाना नगरपालिकेने दिला नाही, तो सुद्धा निधी परत गेला. नगर परिषदेचे दलित वस्तीचे पैसे असतील, मुस्लिमाच्या अल्पसंख्याक म्हणून एक निधी येतो आपल्याकडे 20-25 लाख रुपये दरवर्षी. गेल्या 5 वर्षात 1 रुपये बी आलेला निधी या ठिकाणी अल्पसंख्याकासाठी खर्च केला नाही आणि तो सुद्धा निधी परत गेला. कुंडलिका योजना आम्ही नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष झाल्यानंतर 8व्या दिवशी या ठिकाणी आम्ही सर्वसाधारण सभा घेतली आणि त्या सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही कुंडलिका धरणाहून कायमस्वरूपी धारूर शहराला पाणी पुरवठा करण्याचा ठराव घेतला आणि तो प्रस्ताव तयार करून रितसर मंत्रालयामधून मोहनदादा त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच होते आणि लक्ष्मणरावजी ढोबळे पाणी पुरवठा मंत्री होते. दादा माझ्या बरोबर आलते, आम्ही सकाळी त्यांच्या लक्ष्मणराव ढोबळेच्या घरी जेवण केलं. दादाचे त्यांचे संबंध होते. आणि एक 22 कोटी रुपयाची योजना त्यावेळेस आपण मंजूर करून घेतली. आणखी ती योजना 4-5 वर्ष कोर्टामध्ये होती, औरंगाबाद हायकोर्टामध्ये. कॉन्ट्रॅक्टरनं टेंडर भरल्यानंतर 1.5 वर्ष तडजोडी झाल्या नाहीत, त्यामुळे निविदाच उघडली नाही, त्यामुळे ते 1.5 वर्ष गेले, ते 5 वर्ष गेले, 7 वर्ष त्याच्यात गेले आणि कशी तरी निविदा उघडली आणि ते काम सुरू झालं आणि ते काम पुन्हा बंद पडलं. कमिशनमुळे नगरसेवकाच्या आणि अध्यक्षाच्या वादावादी झाल्या आणि ते काम बंद पडलं. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पुन्हा 1 वर्ष मी थोडा इंटरेस्ट घेतला, त्या गुत्तेदाराला बोलवलं, त्याला माझी यंत्रणा दिली मी JCB Poclain येते आणि ते अरुणवाडीपर्यंत आपण त्या पाण्याची टेस्ट घेतली आणि 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी पाणी तिथपर्यंत आलं. पुन्हा त्याच्यामध्ये हे नगराध्यक्ष महोदयाने अर्ज फाटे करून हे करून ते काम त्या गुत्तेदाराचं त्यांचं जमलं नाही व्यवहारामध्ये, म्हणून ते काम पुन्हा बंद पडलं. आणि आता परत ते काम प्रकाशदादांनी ही निवडणूक झाल्यानंतर ते काम त्या दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमून त्याची निविदा काढून या प्रशासकाच्या काळामध्ये त्याला आणि 15-20 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडून त्यांनी मंजूर करून घेऊन ती योजनेचं काम आता एक चालू आहे.
परंतु ज्यांनी काम केलं त्याचं काम केलं असं म्हणणारा मी माणूस आहे. या ठिकाणी एक पत्रकबाजी झाली, घाटाचं घाट कटिंग व्हावी म्हणून अनेक दिवसांनी मागणी, आज सुद्धा एक ट्रॅक्टर खाली गेलं बाप्पा. आतापर्यंत 100 लोकांच्या त्या ठिकाणी मृत्यू झाला. आमची म्हणणं आहे की ते 12 किलोमीटरचं जे काम आहे त्या कामाचं रुंदीकरण व्हावं आणि नेहमी त्या ठिकाणी अपघात होतात आणि या अपघातामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. पण बजरंग बाप्पा या ठिकाणी खासदार झाले आणि बजरंग बाप्पानं 6 महिने तो प्रश्न मार्गी लावला आणि त्या घाट कटिंगला आणि त्या 12 किलोमीटर कामाला त्यांनी मंजुरी करून दिली. त्याबद्दल बाप्पा तुमचं प्रथम या शहराचा माजी नगराध्यक्ष मधून मी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या या ठिकाणी किल्ला आहे, ऐतिहासिक किल्ला आहे. किल्ल्याची खूप दुर्दशा झाली आहे. आपल्याकडे अध्यक्षपद काळ असताना 2012, 13, 14ला भारतीय पुरातन खात्याकडे आपण एक प्रस्ताव दाखल केला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून 5 ते 6 कोटी रुपये त्या किल्ल्याच्या दुरुस्तीला त्या ठिकाणी मिळाले. मला असं या ठिकाणी म्हणायचं की सगळं मी केलं मी केलं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाहीये. अनेक माजी माजी नगराध्यक्षांनी या ठिकाणी कामं केली, त्यांच्या बी काही कार्यकाळामध्ये या ठिकाणी कामं झाली, काही नगरसेवकांनी या ठिकाणी प्रयत्न केले, त्यांच्या कार्यकाळात कामं झाली. सगळंच आम्ही केलं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाहीये. परंतु आपल्या शहराचं एक विद्रुपीकरण झालंय, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत. आता अंतर्गत गटार योजना करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पूर्वी कसं होतं, एवढ्या संडास नव्हत्या. आता प्रत्येक घरामध्ये टॉयलेट बाथरूम झाले तर त्याला पाणी लागतंय आणि ते पाणी त्या नालीमध्ये येतं, त्याच्यापासून मच्छर तयार होते. ते मच्छर लहान मुलांना आणि पुरुषांना, स्त्रिया त्यांना चावते आणि त्याच्यापासून डेंग्यू सारखे महाभयंकर आजार या धारूर शहरामध्ये होऊ लागले. लोकांना आजार येऊ लागले, लोकांना तापीची साथ येऊ लागली. त्यामुळे या शहराचं सगळं विद्रुपीकरण झालंय. आणि आता काय म्हणते तर ते काल या ठिकाणी भारतीय भाजपची या ठिकाणी बैठक झाली, त्याच्यामध्ये ते अक्षय भैया मुंदडा आमचे त्या ठिकाणी आले होते. त्यांनी ते उत्सुक उमेदवारांची मुलाखत घेतली आणि त्यांनी विचारलं की वरी सत्ता खाली सत्ता आपली होती, मग या शहरामध्ये मी आलो तर काय मला काम दिसतच नाही, कुठं रस्ते नाहीत काय नाही, सगळे गटारात दिसते ते ते, मग तुम्ही काय काय काम केलं म्हणून ते आता अध्यक्षाच्या उमेदवाराला विचारलं तर ती म्हणले मैं बाद में बोलूंगा. मागून एक जण हळूच म्हणलं, यांनी कामं काहीच केले नाही पण आलेले कामं सगळे अडवले ह्या अध्यक्षाने म्हणले. अडवण्यामध्ये हा नंबर एक आहे म्हणले. महाराष्ट्रामध्ये कुठेही काम अडवणारा नगराध्यक्ष असेल तर आहे. आणि जर त्याला पुरस्कार द्यायचा ठरला महाराष्ट्रामध्ये काम अडवायचा तर धारूरच्या या माजी नगराध्यक्षाला सर्वोत्तम पुरस्कार काम अडवण्याचा मिळाला पाहिजे आणि मिळेल, कारण असा माणूसच नाहीये जो पदावर बसतो आणि त्याच पदाशी गद्दारी करतो आणि पुन्हा म्हणतो मैच बडा मेरा सब बडा, कुणाचं ऐकत नाही, कुणाचं काही करत नाही. आता त्या नगर परिषदेमध्ये आम्ही कॅबिन केली. आता काही नगरसेवक म्हणले गरमी होती, म्हणले आपल्याला 5-5 6-6 तास बसावं लागते, मग तिथे गेशी बसवला, सुसज्ज अशी कॅबिन केली. आणि हे महाशय नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्षाचा चार्ज घेतला, तिसऱ्या दिवशी एवढं मोठं कुलूप लावून टाकलं. एकही नगरसेवक त्या कॅबिनमध्ये बसत नव्हता. ते बाहेर एक लोणाराची टपरी आणि हॉटेल आहे, तिथं बसून चहा प्यायचा आणि तिथं बसायचा. आणि आपण अध्यक्ष असताना नगरसेवक तर बसायचे, पण आलेल्या प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी मी बोलून चहा पाजायचो आणि तुझी काय अडचण आहे विचारायचो, त्याचे कामं करून मी द्यायचो. दिवसातून 6-6 तास, 7-8 तास आम्ही नगर परिषदेमध्ये बसायचो. कोणाचे लावण्याचे प्रकरण असतील, कोणाचे बांधकाम परवाने असतील, कोणाच्या जागेचे वाद असतील, ते मिटवण्याचं काम केलं आणि शेकडो हजारो लोकांचे नावं त्या ठिकाणी आपण PTR वर घेतले, मालकीत घेतले. अशा प्रकारचं आपण काम केलं. वर्ग 2च्या ज्यांच्या ज्या जागा आहेत, ज्यांनी घर बांधले, त्यांचे सुद्धा सिटी सर्वे करून आपण त्यांचं सुद्धा नाव PTR वर लावण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामुळं आता या निवडणुकीमध्ये आता मी तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मी इच्छुक आहे. मी काय असं म्हणजे फार गुडघ्याला बाशिंग लावून तयार नाही की मलाच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्या. माझ्यापेक्षा कोणी सरस असेल आणि लढवणार असेल तर भैया त्याला उमेदवारी द्या, मी पक्षाचं काम करायला तयार आहे. लोकसभेला बाप्पा आले माझ्या घरी आणि म्हणले तुम्हाला माझं काम करावं लागतंय. मी म्हणलो बाप्पा तुमचं काम मी मनानं करणार आहे, इथून छान मध्ये करणार आहे. तुमच्या काय मागण्या, तुमच्या अडचणी? मला माझ्या मागण्या आणि अडचणी काहीच नाही, तुम्ही खासदार व्हावं हीच माझी मागणी म्हणलं. आणि लगेच त्यांच्याबरोबर हाताला धरून धारूर शहरामध्ये लगेच प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि या ठिकाणी बजरंग बाप्पाला धारूर शहरामधून लीड देण्याचं काम आपण केलं. कार्यकर्ते अनेक होते, पण यांच्या दबावाखाली कुणी समोर यायला तयार नव्हतं बाप्पा तेव्हा. पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागली, मोहनदादांना या पक्षाची उमेदवारी बजरंग बाप्पाच्या सहकार्याने या ठिकाणी पवार साहेबांनी दिली. त्या ठिकाणी भैया आम्ही सगळेच होतो, आम्ही मोहनदादाची शिफारस केली. बाप्पाला सांगितलं बाबा हा उमेदवार द्या, या ठिकाणी चांगल्या प्रकारे मोहनदादाचं काम आहे, माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांचा साखर कारखाना आहे आणि अनेक वर्षानं या ठिकाणी दादाचं योगदान आहे. मागच्या बऱ्याचशा काळामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करताना चांगले वाईट दिवस येत राहतात, परंतु आम्ही थोडं असं बॅक साईडला गेलो होतो. मोहनदादाने आम्हाला बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही माझ्याबरोबर काम करा. आम्ही जेव्हापासून मोहनदादाबरोबर काम करतो, मोहनदादाने आम्हाला अडचणीच्या काळामध्ये सहकार्य केलं. अनेक वेळेस काही गोष्टी अशा असतात त्या ठिकाणी सांगण्यासारख्या नाहीत, परंतु मोहनदादासारखा प्रामाणिक माणूस राजकारणामध्ये नाहीये. मोहनदादा हे जे बोलतात ते समोर बोलतात, जे बोलतात ते तोंडावर बोलतात आणि जे होतंय ते होतंय, नाही ते नाही, असा त्यांचा स्वभाव आहे. आणि त्यांच्या या स्वभावाला भाळून आणि आम्ही या ठिकाणी जेव्हा घरोघर मोहनदादासाठी मतं मागायला गेलो तर आमचेच काही राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील किंवा इतर पक्षाचे जे लोक होते, एक वेळेस असंच पत्रकारासमोर बसले आणि त्या ठिकाणी सांगितलं की मोहनदादा हे म्हणले तुमचे 4 नंबरला आहे धारूर शहरामध्ये. बजरंग बाप्पाला कुणीतरी सांगितलं की इथं लीड मिळत नाही. मतदान झालं, मतदान झाल्यानंतर संध्याकाळी 11 वाजता मला दादांचा फोन आला आणि म्हणले मी 500 मतानं महाग आहे म्हणले. मी त्या क्षणी दादाला सांगितलं, जर तुम्ही 500 मतानं मायनस असाल आणि 2000 मताच्या पुढे लीड नसेल तर मी राजकीय संन्यास घेऊन इथून पुढे मी कुठेही काम करणार नाही राजकारणामध्ये. मी माझा व्यवसाय भलं मी भलं राहील. कारण या शहरामध्ये आपण काम करतो, लोकांच्या सुखदुःखाला जातो, लोकांच्या अडीअडचणीला जातो, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही करतो.
कधी जातीवाद करीत नाहीत, कधी गुंडगिरी नाही. पद असो असलं तरी नसलं तरी उन्माद नाही आमचा. एक जण काल म्हणलं की काय म्हणले बाप्पाकडे गेलं म्हणे, काय म्हणले बाप्पा ते अर्जुन गायकवाडचं खरं आहे म्हणले, ते दोघं भाऊच आहेत म्हणले, त्यांच्या मागं कुणीच नाही. मला एकदा सांगितलं म्हणजे असा असा कार्यक्रम होता आणि ती कार्यकर्ता बाप्पाला असं म्हणत होता. म्या म्हणलं त्या छपऱ्याला म्हणावं की नगर परिषद निवडणूक झाले बघ अर्जुन गायकवाडचे आणि राष्ट्रवादीचे किती नगरसेवक निवडून येतात आणि नगराध्यक्ष पदाला जर उभा राहिलो तर विजयीच होणार, पराभवासाठी उभा राहणार नाही. लक्षात ठेवा, सर्व ताकदीने या निवडणुकीला मी समोर जाणार आहे. कुणी आम्हाला असं कमी जाऊन जाण्याचं कारण नाही. कुणी उठतंय काही बोलतंय याला काय अर्थ नाही या गोष्टीला. ज्यांचं काही योगदान नाही, समाजामध्ये काही कार्य नाही, काय नाही, असे लोक उठतात आणि पुढाऱ्याचे कानं भरीत फिरतात. आणि आमच्या धारूरमध्ये एक आता छपरी गँग तयार झाली आहे, सगळ्या पक्षाकडे जातात. मी बरोबर काही याच्या लय मत आहे, याच्या मागे लय मत आहे. समोरच्या पार्टीकडून सुपारी घ्यायची आणि तुम्ही काय करा म्हणले, तुम्ही ह्याला उमेदवारी घ्या, जा म्हणले बजरंग बाप्पाकडे मोहन दादाकडे जायचं, दाखव दोन चार जणांना जायचं, कपडे बिपडे पॉश घालायचे, स्प्रे मारायचं आणि जायचं मारायचं की हा निवडून येतोय. त्या जिलानी मकानदारचं काय खरंय, आक्रमबाईचं काय खरंय, युवराज लगडचं काय खरंय, रविदादा शिंगारेचं काय खरंय, आणि उगाच डिस्प्यूट तयार करायचा. आणि आम्हाला आमच्या आता तर ह्यांनी लय हस्तक्षेप केला की आम्ही बी कसं आहे थोडं बजरंग बाप्पा सारखेच आहे, ज्या गोष्टी नाही पटल्या लगेच सोडून निघाले आपलं. जय हिंद जय महाराष्ट्र. म्हणजे भूतीभेद करायचा, सुपाऱ्या घ्यायच्या, पैसे घ्यायचे समोरच्या लोकांकडून आणि त्या पार्टीमध्ये जाऊन डिस्प्यूट आणायचा. अशा प्रकारची एक छपरी गँग इथं ढगे साहेब तयार झाली आपल्या धारूरमध्ये. ते दोन्ही पार्टीकडे जाते, तिकडे जाते तिकडे जाते आणि त्या ह्याला उमेदवारी म्हणतात आणि त्यांना म्हणतात की आम्ही त्याच्या विरोधात उमेदवार दिला तर आता आमचं काय ती बघा आणि पुन्हा मला भेटणार. त्याचं काय खरं म्हणजे बुद्धिभेद करणारे लोक आहेत. त्याच्यामुळं तुम्ही नवीन मुलं आहेत सगळे. आता जे आपण उमेदवार निवडणार आहेत आणि ज्या उमेदवाराची आपल्याकडे मागणी आहे, सगळे तरुण मुलं आहेत, तरुण महिला आहेत, सगळ्या सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांचे मी नाव तुम्हाला आज सांगणार नाही. जेव्हा पार्टी तुम्हाला ती घोषणा करेन की हे उमेदवार आहेत आमच्या पक्षाचे, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आम्ही कशा प्रकारची निवड या शहरामध्ये चालू केलेली आहे. बऱ्याचशा गोष्टीवर या ठिकाणी बोलता येईल. येणाऱ्या निवडणुकीला आपल्याला समोर जायचंय. तुमच्या सगळ्याची खंबीर साथ या ठिकाणी आम्हाला हवी आहे. या ठिकाणी या दोन्ही तिन्ही नेत्यासमोर सांगतो की जे धारूर शहराची दयनीय अवस्था झाली ना, कुठे कर्मचारी पैसे मागते, पिण्याचं पाणी महिन्याला येतंय, नागरिकांचे काम होत नाहीत, विकास कामं सगळे रखडलेत, धारूर शहराचा उकांडा झालाय. ज्या दिवशी आम्ही नगर परिषदेमध्ये निवडून जाऊ, 8 दिवसाच्या आत सुतासारखी नगर परिषद सरळ करू आणि 2 दिवसाला 2 तास पाणी पुरवठा एका एका प्रभागाला देऊ. जे मागच्या 13, 14, 15च्या कार्यकाळामध्ये मी काम केलं पाणी पुरवठ्याच्या बाबतीत, तेच काम आम्ही या ठिकाणी करू.
या ठिकाणची जी यांची मगरुरी गुंडगिरी ना त्या बीजेपी वाल्यांची, ती उतरून टाकूत आपण सगळे. तुम्ही आमच्या पाठीमागे राहा फक्त. या शहराची विस्कटलेली घडी पुन्हा आपण बसू. बजरंग बाप्पाचे आम्हाला खासदार म्हणून खंबीर साथ राहणार आहे, मोहनदादाची साथ राहणार आहे. आणि तिकून साल भैया चौस माजलगाव है, शेर हमारा है उधर से, कुछ हुआ तो 2 मिनट 15 मिनट में हाजिर है इधर. त्यामुळे आपल्याला काही घाबरायचं काम नाही. आता आपले जे इच्छुक उमेदवार आहेत, अनेकांना फोन करतात, या या माझ्याकडं, या माझ्याकडं, या असं सुरू झालंय. ही तुमची ताकद बघून, ही तुमची चर्चा बघून ते घाबरलेत. म्हणून आपले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना फोडायचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळं आपली जी टीम जमा होणार आहे त्या टीममध्ये मी या ठिकाणी सांगतो, आपल्या मागे खासदार आहे. त्यामुळे तुम्ही कुणी विचलित होऊ नका, त्यांना घाबरू नका. ही निवडणूक आपल्याला लढवायची, ह्या शहराच्या विकासासाठी लढवायची. मला काय त्या नगर परिषदेमध्ये गुत्तेदारी फितेदारी करून करायची नाहीये. मी मागच्या काळात नगराध्यक्ष असताना मी गुत्तेदारी केली नाही आणि पुढेही करणार नाही. जे बी काही काम असतील ते आपण चांगल्या पद्धतीचे दर्जाचे करू. महाराष्ट्र शासनाचा आणि केंद्र सरकारचा बापाच्या माध्यमातून आपण निधी आणू आणि या शहराचे जी रखडलेले काम आहेत ते सर्व मार्गी लावू. तुमचा असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या, एवढी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.